हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? Happy Mahashivratri to all of you. आणि आज महाशिवरात्री आहे, सो म्हणून आज आपण महाशिवरात्रीकरता एक स्पेशल उपवासाची डिश तयार करणार आहे आणि म्हटलं चला तर मग तुमच्यासोबत शेअर करू. सो इथे आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे आणि इथे अर्धा किलोच्या जवळपास आपण बटाटे घेतलेले. याला चांगलं धुवून आपण उकळायला टाकून दिले होते. तर तुम्ही बघू शकता आपले जे बटाटे आहे ते उकळून झालेले आहे. आपण इथे 3 शिट्ट्या येऊन जे आपले बटाटे ते उकडून घेतलेले आहेत, म्हणजे शिजवून घेतलेले आहे. तर आता आपण हे सर्व बटाट्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. याची जी साल आहे तेही आपण आता काढून घ्यायची आहे आणि त्याला एकदम आपण बटाट्याला एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे, चांगलं मॅश करायचं आहे त्याला आपण बारीक. आता इथे आपले बटाटे मॅश करून झालेले आहे. आपण इथे 200 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. त्याला आपण 4-5 घंट्याकरता भिजवून ठेवलेलं होतं, चांगलं त्याला नरम होऊ दिलेलं आहे आपण इथं. तर इथे आपला साबुदाणा चांगला भिजलेला आहे. तर आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर जिरे इथे आम्ही टाकलेलं आहे. जर तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आम्हाला टाकायचं होतं म्हणजे जिरं यामध्ये आम्ही टाकतो, तर मग टाकलेलं आहे आम्ही जिरं. आणि एक आपला जो पोहे खायचा चमचा असतो तेवढा आपण इथे लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. इथे गावरान मिरचीचं तिखट जे ते आपण इथे यूज केलेलं आहे. आणि आपण आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले जे आपण त्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपले रताळे याला आता आपण चांगलं 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचे स्लाइसेस करायचे आहे. पतल्या पतल्या स्लाइसमध्ये आपण याला कट करून घ्यायचे.
आणि इथे आता आपण रताळे जे आहे ते कट करून घेतलेले आहे. तर रताळ्याच्या आपण इथे चकत्या बनवलेल्या आहेत. तर आम्ही कढई किंवा पॅनमध्ये असे बनवतो. जर तुम्हाला उकडायचे असेल तर तुम्ही उकडू शकता, पण आम्ही इथे उकडत नाही. तर याला असं भाजून वगैरे किंवा वाफलून वगैरे आम्ही घेतो. सो इथे आता पॅनमध्ये आपण आपले जे चकते आहे ते इथे टाकून दिलेले आहे, म्हणजे रताळे जे ते आपण इथे टाकून दिलेले आहे. तर मग आता आपण कमी फ्लेमवर याला होऊ द्यायचं आहे. झाकण लावून यावर आपण ठेवून द्यायचं आहे आणि याला कमी फ्लेमवर होऊ द्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला साबुदाण्याचे जे वडे आहेत ते बनवायला घ्यायचे आहे. म्हणून इथे कढई मी तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल आपण इथे टाकलेलं आहे. आणि आता चला तर मग जे आपले साबुदाणा वडे आहे ते बनवायला सुरुवात करू. तर त्याला आता आपण चांगला असा शेप देऊन द्यायचा आहे आणि आपण हाताला ना ऑइल लावायचे, त्याने असं ते चिटकणार नाही हाताला. आणि आपले जे रताळे आहे ते मी दुसऱ्या गॅसवर कमी फ्लेमवर वाफलायला ठेवून दिलेले आहे. आणि इथे आता मी साबुदाण्याचे जे स्लाइसेस, साबुदाणा वडे जे आहे ते बनवायला घेतलेले आहे. तर याला आता आपण चांगला शेप देऊन द्यायचा आहे. आणि तर इथे आतला आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहे. तर आता आपण याला ऑइलमध्ये तळायला टाकून द्यायचे आहे. तर इथे आपण कमी फ्लेमवर साबुदाणा वडे फ्राय करायला टाकलेले आहे, कारण आता कमी फ्लेमवर का ठेवले तर आपल्याला ते क्रिस्पी पाहिजे होते म्हणून, म्हणजेच की ते बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे होतील. आणि जिथपर्यंत त्यांचा असं ऑरेंज कलर नाही येऊन जात तसं आपण तिथपर्यंत आपण याला असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले साबुदाणा वडे जे आहे ते किती मस्त आणि ऑरेंज झालेले आणि किती मस्त दिसता पण आहे आणि ते बाहेरून मस्त क्रिस्पी पण झालेले आहेत. चला तर मग आता आपण आपले जे साबुदाणा वडे आहे ते काढून घेऊ एका प्लेटमध्ये.
तर इथे आता आपले साबुदाणा वडे जे ते तयार करून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. त्याच पद्धतीने आता आपण जे आपले दुसरे साबुदाणा वडे आहेत तेही तळून घ्यायचे आहे. त्यालाही चांगलं होऊ द्यायचं आहे. कमी फ्लेमवर, मीडियम फ्लेमवर आपण याला चांगलं होऊ दिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हेही मस्त ऑरेंज झालेलं आहे, याचा कलर पण ऑरेंज झालेला आहे. आणि यालाही आपण चांगलं होऊ दिलेलं आहे, म्हणजे ते असे क्रिस्पी, बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतील म्हणून. मग इथे आता आपले जे साबुदाणा वडे ते आपण आता काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. त्याच पद्धतीने आपले जे आपण रताळीचे जे स्लाइसेस होते, चकत्या होत्या, ते पण आपले एका साईडने झालेले आहे. एका साईडने आपल्याला 2-3 मिनटाकरता होऊ द्यायचं आहे त्याला चांगलं. तर तुम्ही बघू शकता आता आपण याला चांगलं फ्लिप करून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने आता आपल्याला याला वाफलवायला ठेवायचं आहे. इथे बिना ऑइलचा आपण यूज केलेला आहे, ऑइलचा आपण इथे वापर नाही केलेला आहे. आणि त्याच पद्धतीने आता आपले जे रताळे ते दोघी साईडनी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आपल्या रताळ्या बनवायला, जे आपले चकत्या आहे ते बनवायला आपल्याला 5-10 मिनटं ऑलमोस्ट लागलेले आहे. चला तर मग आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता आपण ताटात वाढलेलं आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करा. And thank you for watching. Like, share and subscribe.